चा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. आम आदमी पार्टीचे उमेदवार शालिनीताई सुखदान यांचा विजय झाला आहे. तरी आम आदमी पार्टीचे सादिक भाई शिलेदार आपल्यासोबत आहे. काय सांगाल आपण सादिक भाई आज विजयाबद्दल?
आजचा विजय हा आम आदमी पार्टीच्या दृष्टीने फार महत्वाचा विजय आहे. राज्यात आम आदमी पार्टीने खाते उघडले आणि ते खाते न्यायासाठी आमच्या माध्यमातून उघडण्यात आले. माननीय संजय सुखदान यांच्या पत्नी शालिनीताई सुखदान या वॉर्ड नंबर 2 मधून मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या आणि आम आदमी पार्टीच्या दृष्टीने आणि पूर्ण राज्यामध्ये आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने फार अभिमानास्पद गोष्ट आहे.
किती मतांनी त्यांचा विजय झालाय?
मते 600 ते 650, 700 मते त्यांना पडलेले आहेत. मताधिक्य अजून कळायला वेळ आहे, कारण आताच मतमोजणी झालेली आहे.
आज आपण विरोधकांना काय सांगाल? आपला पार्टीचा विजय झाला आहे, आम आदमीने खातं उघडलं आहे पुढे न्यायाचं पहिल्यांदा.
नाही, विरोधक म्हणण्यापेक्षा सर्व आपण बरोबरच आहोत आणि विरोधकांनी भूमिका बजावून, जरी त्यांनी विरोधाची भूमिका बजावली तरी आम्ही सर्व विरोधकांना देखील बरोबर घेऊन एक कामाची मोठी रूपरेषा माननीय अरविंद केजरीवाल यांच्या माध्यमातून, त्यांच्या विचाराच्या माध्यमातून आणि त्यांनी दिलेली जी कामं केली त्या माध्यमातून सर्व कामे न्यायाच्या शहरामध्ये करण्याचा प्रयत्न करू.
अध्यक्ष, आपण काय सांगाल?
खूप सांगाय काय सांगणार, म्हणजे आम आदमी पार्टीचं नेवाशातून, या पुण्यभूमीतून झाडूचं खातं उघडलं गेलेलं आहे आणि आमच्या सारख्यांना याच्यापेक्षा गगनात न मावणारा आनंद कोणता असणार आहे? आणि त्यातली त्यात संजय सुखदांसारखा एक कोहिनूर हिराच आम्हाला मिळालेला आहे. त्यांना घेऊन आम्ही अहिल्यानगरमध्ये जास्तीत जास्त संघटन येणाऱ्या दिवसामध्ये उभं करू. पूर्ण अहिल्यानगरमध्ये थोड्याच दिवसामध्ये अरविंद केजरीवालमय अहिल्यानगर करू, नेवासा तालुका करू, सर्व उर्वरित ठिकाणी आम्ही पोहोचू आणि पुढच्या होणाऱ्या निवडणुकांमध्ये इथं आमची सुरुवात झालेली, येणाऱ्या निवडणुकांमध्ये आमचा झाडू कसा चालतोय रपारप तो आम्ही दाखवू. आणि जसं मॉडेल आम्ही दिल्ली पंजाबमध्ये राबवले त्याच पद्धतीचं मॉडेल राबवण्याची संधी आम्हाला नेवासा नगरपंचायतीमध्ये उपलब्ध झालेली आहे आणि ते आम्ही नक्कीच राबवून दाखवू.
हे होते आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे पक्षाचे उमेदवारासोबत असणारे राजूभाई. धन्यवाद.